आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस. संगमनेर शहरानजीक आणि नाशिक पुणे महामार्गापासून जवळच लॉ कॉलेजच्या पाठीमागे एकता चौक या ठिकाणी सतीश बाळासाहेब राऊत आणि अमृता उर्फ स्वाती सतीश राऊत यांच्या श्रीतेज प्रॉपर्टीज या भव्य दालनाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी अनंतकोटी ब्रह्मांडनायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांनी चौदा वर्षे वापरलेल्या पवित्र चामड्याच्या पादुका, ज्या आजही अक्कलकोट येथील पूज्य चोळप्पा महाराजांच्या वाड्यात आहेत, त्या पादुका स्वामी भक्तांच्या दर्शनासाठी इथं आणल्या होत्या. चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा वास्तव्याला होते. श्री चोळप्पा महाराज यांचे सहावे वंशज श्री आदित्य महाराज पुजारी यांच्या शुभहस्ते या दालनाचं उद्घाटन झालं. त्यांनी या पवित्र पादुका या उद्घाटन सोहळ्यासाठी आणि येथील स्वामी भक्तांच्या दर्शनासाठी आणल्या होत्या. या पादुकांची घुलेवाडी येथून वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. तर या कार्यक्रमस्थळी सतीश राऊत आणि अमृता राऊत यांच्या हस्ते अभिषेक आणि विधिवत पूजन झालं. या कार्यक्रमासाठी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार अमोल खताळ यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ यांनी दर्शनाचा लाभ घेतला. तर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत, अनिल वरघुडे, पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि साखर कारखान्याचे संचालक नवनाथ अरगडे, हरिभक्तपरायण गिरी महाराज, अंतः अस्थि प्रारंभ या पुस्तकाचे लेखक वैभव ढुस, चिमन राऊत, एकनाथ राऊत, पुंजा राऊत, जय भद्रा बिल्डर्सचे संतोष फटांगरे, बंडू तवरेज आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. आजपर्यंत श्री तेज प्रॉपर्टीनं पंचावन्न प्रोजेक्ट पूर्ण केलेत. प्रत्येक ग्राहकाला पसंतीस पडेल असं घर त्यांनी बांधून दिलंय, अशी माहिती श्रीतेज प्रॉपर्टीजचे अध्यक्ष सतीश राऊत आणि श्रीतेज फाउंडेशनच्या अध्यक्षा अमृता राऊत यांनी दिली आहे.
आज एक सांगायला सर्वांना आनंद वाटतोय की आज तेच माझं स्वप्न आहे, स्वामी समर्थांच्या पादुका आपल्या तालुक्यात घुलेवाडी गावात येण्याचं, ते पूर्ण होत आहे. आनंद असून असाही वाटतोय की निमित्त आहे की आमच्या श्रीतेज प्रॉपर्टीज या ऑफिसचं उद्घाटन.
बऱ्याच वेळा सध्याच्या परिस्थितीचा विचार जर केला तर असं वाटतं की बुवा स्वामींच्या पादुका येताना ऑफिसचं उद्घाटन, पण एक प्रथमपासून एक मनामध्ये एक इच्छा होती की असं काहीतरी ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं करायचं की त्या विषयाचा आपल्या तालुक्यातील आपल्या गुलेडे गावातील सर्वच व्यक्तींना चांगल्या प्रकारचा स्वामीमय लाभ होईल. आज त्या स्वरूपाचा दिवस आलेला आहे आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आज उपस्थित आले झालेले आहात. प्रथमतः मी आपल्या सर्वांचे श्रीतेज प्रॉपर्टीजच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद मानतो, आपलं स्वागत करतो. तसं मी फार काही जास्त तुमचा सर्वांची वेळ घेणार नाहीये. माझी एक दो पाच मिनिटं विनंती आहे की प्रत्येकाने एक आपल्या जागेवर स्थानापन्न एक पाच मिनिटासाठी व्हावं. मी ज्या वेळेस म्हणतो की श्रीतेज प्रॉपर्टीजचं ओपनिंग आहे, स्वामी समर्थांच्या पादुका या ठिकाणी आज चौदा वर्षानंतर आलेल्या आहेत. श्रीतेज प्रॉपर्टीज ही ना एकट्याचं काही काम होतं, त्याच जोडीला जे काही मला समर्थक, मला जे साथ देणारे जे आहेत, जे खंबे आहेत, ते पण तेवढेच महत्वाचे आहेत. या ठिकाणी आमचे अविनाश बामणे असेल, आमचे अरुण गोपाळदाजी असेल, त्याच जोडीला आमचे राणे मामा असेल. बँकिंगचं कोणतंही फायनान्सचं कामकाज म्हटलं तर आमचा Avinash Avinash banking finance solution, that's all. कन्स्ट्रक्शनच्या बाबतीमध्ये पाहिलं तर आमचे राणे मामा जे आज माझ्यासोबत मागच्या पंधरा वर्षापासून आहेत, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून कोणताही जरी विषय मामानं सांगितला तर मामा लगेच रेडी असतात. टीमवर्कमध्ये काम करताना टीममध्ये कोणत्या कोणत्या स्वरूपाचे कोणत्या कोणत्या बाबी असाव्यात या गोष्टीचं जर कौशल्य आणि ज्ञान घ्यायचं असेल तर आम्हाला ह्या पूर्णपणे या भारताचे जे काही विवेक बिंद्रा आहेत, विवेक बिंद्रा सरांकडून आम्हाला या खूप चांगल्या गोष्टीचं व्यावसायिक ज्ञान मिळालेलं आहे. आमचे गोपाळदाजी महसूल क्षेत्रातील डिपार्टमेंटमधील कोणत्या स्वरूपाचे काम असो ते कोणत्या कलेनं, कोणत्या अनुषंगानं, कोणत्या पातळीवर जाऊन करायचं या स्वरूपाचं ज्ञान हे त्यांच्याकडे आलेलं आहे. मला सांगायला आज आनंद वाटतो की आज या स्वामींच्या पादुकाच्या निमित्तानं आमच्या भगिनी जयश्रीताई थोरात, आमच्या ज्येष्ठ भगिनी नीलमताई, आमचे गुलेडे गावचे लोकनियुक्त सरपंच ताई निर्मलाताई, आमचे कुटुंब प्रमुख सीताराम राऊत, माझे काही प्रोजेक्टमधील व्यावसायिक भागीदार अनिलजी वरगुडे, आमचे सोबतीला साथ देणारे आमचे रोहिदास भाऊ गुंजा असतील, हे सगळं आतापर्यंत करत असताना मागच्या सात ते आठ दिवसापासून ज्या स्वरूपाचं कामकाजाचं नियोजन चालू होतं या सगळ्या कामकाजाच्या नियोजनामध्ये जर सतीश राऊत श्रीतेज प्रॉपर्टीज हा एक व्यक्ती समोर दिसतोय, परंतु ह्या बॅकबोर्डला आमचे रोहिदास महाराज आहेत, आमचे काळे महाराज, आमचे राम महाराज, आमचा ओंकार तर आयकॉनिक बॉय आहे. म्हणजे एखादं त्याच्याकडे नियोजन द्या, त्याने ते पूर्ण केलंच म्हणून समजायचं.
हे झालं आतापर्यंतच्या माझ्या केलेल्या कार्यक्रमाच्या नियोजनावरती. मी फार काही पास्ट अॅनिव्हर्सरी बोलणार नाहीये, कारण बऱ्याच वेळा पास्ट अॅनिव्हर्सरी बोललेलं फार काही कोणाला होत नसतं. परंतु तुम्हाला इतकंच सांगेन, श्रीतेज प्रॉपर्टींना आजपर्यंत पंचावन्न प्रोजेक्ट पूर्ण करून दहा लेआउटची कामं पूर्ण केलेली आहेत. आणि हे करत असताना प्रत्येक सामान्य व्यक्तीला त्याच्या आवडीचं, त्याच्या अफोर्डेबल कॉस्टमधलं कमीत कमी वा-, वाजवी दरामध्ये एक सुंदर असं घर, सुंदर असं एखाद्या व्यवसाय करणारा शॉप कसा मिळेल ही काळजी आम्ही आतापर्यंत घेतलेली आहे. इथून पुढच्या नजदीकच्या कालखंडामध्ये आमचे बरेचसे प्रोजेक्ट लॉन्चिंग आहेत. आमचा नेहमी प्रत्येक वेळी मानस हाच आहे श्रीतेज प्रॉपर्टीचा की सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत महसूल क्षेत्रातील कोणत्याही स्वरूपाचं कामकाज असो, ते कामकाज योग्य रीतीने त्या व्यक्तीचं समाधान करून त्या व्यक्तीच्या जीवनात कसा आनंद निर्माण करता येईल या स्वरूपाची आमची भूमिका आतापर्यंत राहिलेली आहे, पुढेही राहणार आहे.
सतीश राऊत म्हणजे लग्न झाल्यानंतर एक आमच्यामध्ये बॉन्डिंग होतं, एक विचार, एक प्रत्येक क्षणाला चर्चा, काही कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकमेकांमध्ये पहिले डिस्कशन करतो, जबाबदारी वाटून, अ, तू घराची जबाबदारी असेल, नातेवाईक असेल, मित्र परिवार असेल, ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर तुला तुझ्या लाईफमध्ये कोणतं सोशल ऍक्टिव्हिटी असेल, तुझे छंद असेल, सगळी मोकळीक मला मिळाली. त्यांच्याकडनं मला कोणत्याही प्रकारचं बंधन कधीच त्यांनी लादलं नाही आणि लादणारही नाही. पण मी त्या व्यक्तीला आजपर्यंत रात्री बाराच्या आतमध्ये झोपताना कधीही बघितलेलं नाही आणि सहाच्या पुढे उठलेलंही कधी बघितलेलं नाही. म्हणजे माझ्या नंतर झोपणारे आणि माझ्या आधी उठणारे आमच्या कुटुंबातील, अ, व्यक्ती म्हणजे सतीश राऊत. आणि त्यांच्या का म्हणतात ना, प्रत्येक गोष्ट इतक्या सहजासहजी किंवा इझिली मिळत नाही, त्यासाठी खूप मोठी कष्टाची जोड लागते. आणि खरंच म्हणजे इथे उपस्थित गुलेवाडीतील प्रत्येक एक व्यक्ती सांगेल सतीश राऊत काय होते, त्यांचं कुटुंब काय होतं आणि आज परिस्थिती काय आहे, यामागे सर्वस्वी त्यांचे कष्ट आहेत, त्यांच्या आई वडिलांनी घेतलेली मेहनत आहे, मुलावर त्यावेळेस टाकलेले संस्कार आहेत. आणि प्रत्येक क्षणाला आपण म्हणतो ना, आपण आपल्या, अं, आपल्याला ज्या आवड आहे त्याच्यावर काम केलं पाहिजे. मी पहिला व्यक्ती आयुष्यात असा बघितला ज्याचं कामावर प्रेम आहे. मी कधी कधी त्यांना म्हणत असते, मी चूक केली तुमच्याशी लग्न करून, मला आयुष्यात फक्त तुमच्याबरोबर कामच करायला मिळालं. त्यांना नवनवीन गोष्टीवर चर्चा करायला आवडते, नवनवीन विषयावर चर्चा करायला आवडते.
यावेळी इंजिनियर अनिल वरघुडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत, हरिभक्तपरायण गिरी महाराज, अंतःहस्ती प्रारंभ पुस्तकाचे लेखक वैभव ढुस, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी सतीश राऊत यांच्या श्रीतेज प्रॉपर्टीजला शुभेच्छा दिल्यात.
आज आमच्या राऊत परिवारातील एक व्यवसाय विमुख उद्योगशील व्यक्तिमत्व श्री सतीश बाबासाहेब राऊत आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ स्वाती सतीश राऊत यांच्या श्रीतेज प्रॉपर्टीज या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होतोय. अतिशय आनंदाची बाब आहे की या उद्घाटन प्रसंगी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी यांच्या मूळ पादुका या संगमनेर तालुक्यामध्ये प्रथमच आलेल्या आहेत. त्या पादुकांचं पूजन, त्या पादुकांचं पूजन झाल्यानंतर भाविकांसाठीचं दर्शन आणि त्यातच या कार्यालयाचं उद्घाटन असा दुग्ध शर्करा छान योग या निमित्ताने आलेला आहे. सतीश राऊत आणि स्वाती राऊत हे दोघेही अत्यंत समाजभिमुख आहेत, उद्योगशील आहेत. व्यवसाय अत्यंत सचोटीने आणि प्रामाणिकपणे पुढे नेला जातोय. विशेषतः रिअल इस्टेटमध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये त्यांनी आजपर्यंत खूप छान काम केलेलं आहे आणि आता एक आधुनिक चांगलं कार्यालय त्यांनी सुरू केलं. त्या कार्यालयाचं आज उद्घाटन होतंय. आम्हाला खात्री आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनानंतर त्यांना अजून अधिक चांगली भरभराट त्यांच्या या व्यवसायामध्ये त्यांना निश्चितपणाने मिळेल. आणि या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जे जे लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेत, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत, त्या सर्वांचं या राऊत परिवारातील घटक या नात्याने मी मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो.
आज आपल्या संगमनेर शहरामध्ये श्रीतेज प्रॉपर्टीज या प्रॉपर्टीचा भव्य शुभारंभ सोहळा आपल्या सर्व उपस्थितांच्या साक्षीने आणि प्रत्यक्ष श्री ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पदचिन्हाने म्हणजे त्यांच्या कृपा आशीर्वादाने या श्रीतेज प्रॉपर्टीज हा भव्य शुभारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या सोहळ्याच्या प्रसंगी या अत्यंत भव्य दिव्य असा शुभारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. तुमचं आमचं सर्वांचं विशेष सद्भाग्य असं आहे की श्री ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांनी प्रत्यक्ष वापरलेल्या त्यांच्या चरण पादुका या शुभारंभ सोहळ्याच्या निमित्ताने या चरण पादुका सोहळ्यांच्या पवित्र दर्शनाचा योग आपल्या सर्वांना या निमित्ताने या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
सतीश सरांचा जो प्रवास आहे, आता सतीश सरांची माझी ही जवळपास आपली दुसरी तिसरी भेट असेल. फार खडतर प्रवासामधनं त्यांची सुरुवात झाली आणि जे पुस्तक मी लिहिलं अंतः अस्ति प्रारंभ, the end is the beginning, ते खरोखर हा शब्द सतीश सरांना लागू होतो.
शेवटातूनच खरी सुरुवात असते. सगळं संपलं म्हणजे आपण हरलो असं नसतं, पुन्हा उठायचं, पुन्हा लढायचं, त्याच ताकदीने, त्याच जोमाने. आणि महत्वाचं म्हणजे या स्टेजवरती उभा राहून बोलण्याची जी संधी मला मिळाली आहे, ही जे प्रेम मला मिळालंय, हे सर्वांचे, तुमच्या सर्वांचे हे आशीर्वाद आहे. तुम्ही माझ्या पुस्तकाला एवढं प्रेम दिलं, तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपण तीन लाख प्रतींची आपण विक्रमी विक्री केली. प्लस सोशल मीडियावरती माझ्या व्हिडिओजला तुम्ही सर्व प्रेम देत गेले आणि गोष्टी घडत गेल्या, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज मला माझा आवाजही आज निघत नाहीये, थोडासा तब्येत माझी आज पण ना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणतेपण आणि जगत जेतेपण तुम्हाला सुखी आणि समृद्ध व्यावसायिक आयुष्य जगण्यासाठी उपयोगी पडो.
श्रीतेज प्रॉपर्टीज ह्या दालनाचा भव्य शुभारंभ सोहळा आहे आणि ह्या सोहळ्यानिमित्त चौदा वर्षापासून जे काही राऊत परिवाराकडनं आपल्या संगमनेरकरांच्या सेवेसाठी स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन संपूर्ण संगमनेरकरांसाठी घडवलं जाते. खरंच त्यासाठी त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण की बाहेर आपल्याला देवाला जायचं म्हटलं की भरपूर अडीअडचणी येतात, मग आपल्या सेवेसाठी कुठंतरी त्यांनी चौदा वर्ष जी काही संगमनेरकरांच्या सेवेसाठी त्या पादुकांचं दर्शन एकाच वेळेत सगळ्यांना भेटतंय. खूप छान. तुमच्या या संघर्षातूनच आज तुम्ही एवढ्या मोठ्या भव्य प्रॉपर्टीचं आज तुमच्या उद्घाटन सोहळा आहे. गेल्या चौदा वर्षापासून चाललेला प्रवास हा पुढेही खूप मोठ्या प्रमाणात हो आणि संपूर्ण तालुक्यात पसरवून, तरी पण इथले घुलेवाडीतलेच नाही तर बऱ्यापैकी गावोगावाकडचे पाहुणे वगैरे सुद्धा दर्शनासाठी इथे आलेले आहे आणि हे तुम्ही आमंत्रण दिलं त्याबद्दल आभार. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तालुक्यातून खूप सारे फोन मेसेज की इथे पादुका येत आहे, पादुकाच्या दर्शनासाठी आम्ही जातोय. खरंच असं देवाचं कार्य म्हटलं की खूप छान वाटतं. देवाच्या दर्शनासाठी माणूस वेळ काढून तर जातोच, पण आपल्या सेवेत जर देवच भक्तांना शोधत शोधत आपल्याकडे येतोय म्हटल्यानंतर आपण इथं येऊनही ते दर्शन घेणं तितकंच महत्वाचं आहे. आज जो काय श्रीतेज प्रॉपर्टीचा भव्य शुभारंभ आहे, ह्या सोहळ्यासाठी राऊत परिवाराला आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील व आमच्या खताळ परिवाराकडून पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. अजून असंच मोठं कार्य करत जा. संगमनेरकरांच्या सेवेसाठी जे काही धर्माचं काम आहे असंच धर्माचं काम वाढवत जा. त्यासाठी भाऊंचं माझं विशेष सहकार्य तुम्हाला असणार आहे.
खरं खूप मोठं भाग्य आपल्या सर्वांचं आहे की संगमनेर तालुक्यामध्ये या पादुका ज्या चौदा वर्ष स्वामींनी वापरलेल्या आहेत त्या पादुका आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर त्या पादुकांचे सगळे सेवेकरी असतील, महाराज आहेत, हे सर्वजण आज इथे आलेले आहेत. मी संगमनेर तालुक्याच्या वतीनं तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. खरं तर मला सतीश दादांविषयी बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की माझी लाडकी अमृताविषयी मी बोललं पाहिजे, कारण अमृता म्हणजे सतीश दादांच्या जीवनाविषयी आपल्या सर्वांना माहीत आहे. अतिशय अडचणीमधून, कष्टामधून, एकदम सर्वसामान्य घरातून मोठा झालेला हा मुलगा एक चांगलं शिक्षण घेतो आणि सर्वात चांगली गोष्ट काय होत असेल तर त्याला अमृतासारखी मुलगी भेटते, जी त्यांच्या जीवनामध्ये अतिशय चांगलं म्हणजे खरं खरं तर घरातली लक्ष्मीच दुसरी ती आहे आणि अतिशय जीवन चांगलं, सफल आणि समृद्ध जीवन त्यांचं दोघांचं सुरू होत आहे आणि त्याबरोबर एक नवीन टप्पा आज इथे सुरू होत आहे, याचा मला खास आनंद आहे. हे दोघंही माझे अतिशय जवळचे आहे, अतिशय जिवलग आहे आणि थोरात साहेबांवरती खूप प्रेम करणारे हे दोघंही आहे. हा पूर्ण परिवार आहे. मला आज त्यांच्या आनंदामध्ये इथे येऊन त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला भेटतंय, याचा मला खूप खूप खरा आनंद आहे.
शहर आणि परिसरात, घुलेवाडीच्या परिसरामध्ये श्रीतेज प्रॉपर्टीज या नवीन अ, प्रकल्पाचा सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. त्यानिमित्ताने अ, मी त्या सर्वांचं, संचालकांचं, त्यांचे प्रमुख जे आहेत नाव सतीशराव राऊत यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी या व्यवसायामध्ये पूर्वीपासून ते कार्यरत आहेत. आज एक सुंदर अद्ययावत अशा प्रकारचं ऑफिस त्या ठिकाणी निर्माण केलं आहे. आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी असलेले शेतकरी किंवा जे बाकी सर्व लोक आहेत त्यांना निश्चितपणे न्याय मिळेल अशी माझी खात्री आहे. मी त्यांना त्यांच्या नवीन प्रकल्पासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र पादुकांचं शेकडो भाविकांनी दर्शन घेतलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.